ग्रामीण भागातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना आहेत. त्याची माहिती आपल्या ग्रामपंचायत कार्यालय व शासनाच्या विविध संकेतस्थळावरून घेऊन आपला विकास साधून विकसित भारतासाठी योगदान देण्याचे आवाहन सोलापूर कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ समाधान जवळगे यांनी केले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी येथे विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत आयोजित कार्यक्रमात जवळगे बोलत होते. यावेळी इंगळगीच्या सरपंच लक्ष्मी वळसंगे, उपसरपंच गोदावरी गुरव, ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर घोडके, सोसायटी चेअरमन शिलसिद्ध कोटे, पत्रकार राहुल वंजारे, सदस्य विनोद बनसोडे, भाजप बूथ प्रमुख सागर धुळवे, राजशेखर बंडगर, उमेदचे उमेश जाधव, ग्रामसेविका नरोळे, उद्योजक सैपन मुल्ला, माजी उपसरपंच जगदीश दसाडे, गोरख माळी, शब्बीर गुंदवाणे, यश चव्हाण, अक्षय धर्मशाळे उपस्थित होते. यावेळी शासनाच्या अधिकाऱ्यांनी विविध योजनांची माहिती देत त्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले. आयुष्मान भारत कार्डचे देखील यावेळी वितरण झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश विकसित होत असल्याचे सांगून त्यांनी राबवलेल्या योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे, असे मत राहुल वंजारे यांनी व्यक्त केले. यावेळी विकसित संकल्पपूर्तीसाठी सामूहिक शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी उपसरपंच गोरख माळी यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.